नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. मी प्रतीक भुवड आणि आज आपण जाणार आहोत Palghar जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि सुंदर किल्ला म्हणजेच शिरगाव किल्ला. हा किल्ला अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला असून त्याला इतिहासाचे, साहसाचे आणि निसर्ग सौंदर्याचे अप्रतिम सांगड लाभली आहे. चला तर मग आजच्या या खास ब्लॉगमध्ये जाणून घेऊया शिरगाव किल्ल्याचा इतिहास, इथलं आकर्षण आणि काही खास गोष्टी ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. Hey guys, welcome to my new vlog. तर मित्रांनो, आता मी जात आहोत शिरगाव किल्ल्यावरती. आता मी जस्ट Palghar ला पोहोचलो आहे. आता इथून डायरेक्ट मी इथे बस पकडणार आहे आणि डायरेक्ट शिरगाव किल्ल्यावरती जाणार आहे. माझ्यासोबत राज आहे, राज आहे माझ्यासोबत. आम्ही दोघंच चाललो आहे. मी वसईवरनं आलो आहे. वसईवरनं विरारला उतरलो, विरारवरनं परत ट्रेन पकडली आणि Palghar ला इथे उतरलो आहे. आता इथून परत आपल्याला बस पकडायची आणि शिरगाव किल्ल्यावरती जायचं आहे. तर डायरेक्ट भेटूया बसमध्ये चढून भेटू. तर मित्रांनो, आता इथे आम्ही बस पकडलेलं आहे. आता इथून बसमध्ये आम्ही दोघं बसलो, मी आणि राज आहे. इथून आता डायरेक्ट आम्ही शिरगाव किल्ल्यावरती जाणार आहोत. आता तुम्हाला सांगतो, जर का तुम्ही किल्ल्यावर तुम्हाला जायचं असेल तर विरारवरनं ट्रेन आहे, ती डायरेक्ट तुम्ही Palghar ला उतरा. Palghar च्या इथून एक सातपाटी बस आहे, तिथून म्हणजे अर्धा तासाने 15-20 मिनिटांनी बस चालू असतात. तिथून डायरेक्ट तुम्ही शिरगाव किल्ल्यावरती उतरा. हा तुम्हाला एक सोपा मार्ग आहे. नेमक्या कोणत्या स्टॉपवर उतरायचे हे आम्हाला माहीत नव्हते, म्हणून आम्ही त्या कंडक्टर ताईंना विचारले. त्यांनी आम्हाला योग्य तो स्टॉप सांगितला. तर मित्रांनो, आता बसमधून उतरून आम्ही मस्जिद नाका या स्टॉपवरती उतरलोय. आता इथून डायरेक्ट आम्ही किल्ल्यावरती पुढे चालत जाणार आहोत. जास्त अंतर नाही, इथून 5-10 मिनिटाचं अंतर आहे ना, जवळच आहे इथून. इकडे पूर्ण एरिया असं पूर्ण गावसारखं एरिया वाटतंय, म्हणजे असं वाटतं की गावाला चालू आहे असं वाटतंय, फिलिंग येते. किती लांब बोलले ते? जाऊ आता 5-10 मिनिटात पुढे. किल्ला कुठे आहे? पूर्ण समोरच आहे का? अच्छा, हा किल्ला आहे ना. हां हां.
आता आम्ही मस्जिद नाका या बस स्टॉपच्या इथून पुढे 5 मिनिटाचं पण अंतर ना, 2-3 मिनिटाचं अंतर चालत येऊन आता पुढेच तो किल्ला आहे. तो बघा तिथे शिरगाव किल्ला. तर आपण जाऊया तिथे वरती. खूप दिवसांनी मी आता या फिरायला आलोय. राज पण खूप दिवसांनी आलाय. <laughs> तो किल्ला, शिरगाव किल्ला. तर मित्रांनो, फायनली आम्ही किल्ल्याच्या इथं पोहोचलेलो आहोत. आता आमच्या मागेच किल्ला आहे. आता आतमध्ये बघूया काय काय पाहण्यासारखे वगैरे आहे. चला डायरेक्ट आतमध्ये भेटूया. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी उत्तर कोकणा नजीकच्या सागरी दळणवळणावर नियंत्रण ठेवण्यासाठी जे किल्ले बांधले त्यातील शिरगावचा किल्ला हा एक महत्त्वाचा किल्ला होता. हा किल्ला साधारण 200 फूट लांब व 150 फूट रुंद इतक्याच आकाराचा आहे. मात्र किल्ल्याची तटबंदी 35 फूट उंच व 10 फूट रुंद आहे. किल्ल्याला 4 कोपऱ्यांमध्ये 4 बुरुज असून प्रवेशद्वाराजवळही एक बुरुज आहे. प्रवेशद्वाराच्या वर एक अत्यंत सुबक बांधणीचा चबुतरा आहे. हा चबुतरा आपल्याला रायगडवरील महाराजांच्या समाधीची आठवण करून देतो. तर मित्रांनो, आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यावरती आपल्याला इथे डाव्या बाजूला किल्ल्याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. आपण ती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर तुम्हाला मी नंतर सांगेनच या व्हिडिओमध्ये. इथे पूर्ण माहिती दिसते आपल्याला. त्यानंतर समोर आल्यावरती इथे परत डाव्या बाजूला आपल्याला किल्ल्याची पूर्ण सूची दिसते. म्हणजे किल्ल्यामध्ये काय काय आहे हे थोडक्यात इथे सांगितलं आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. ह्याला चबुतरा म्हणतात. जसं रायगडला आहे तसं तिथे चबुतरा आहे. आता आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊया. इथे पण काहीतरी दिलं आहे, संरक्षित स्मारक. चला आतमध्ये जाऊ आता. आता इथे आपल्याला पहिला प्रवेशद्वार दिसतोय, या किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार. आपल्याला परत इकडून यायचंय ना? वाव, छत्रपती शिवाजी महाराज.
तर आपण किल्ल्यामध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तर पूर्ण मोठं असं मैदानसारखं दिसतं किल्ल्याच्या आतमध्ये. वाव, खूप भारी वाटतं यार. बऱ्याच दिवसांनी फिरायला आलोय मी. असं मला वेळ मिळत नाही, आज थोडी सुट्टी वगैरे होती म्हणून मी आलोय फिरायला आज. इथे विहीर दिसते, विहिरीमध्ये पाणी आहे आतमध्ये, तुम्हाला दाखव. इकडे सुरुवात करू. हां,
अरे बघायला मस्त वाटणार.
तर इथे मित्रांनो इतिहास साक्षी तोफ अशी दिलेली आहे. आता आपण इथे वरती एक तोफ ठेवलं, ते आपण बघण्यात आहोत. तर डायरेक्ट तोफ बघूया. हां, इथे आपल्याला एक तोफ दिसते. हे बघा, माझ्या पाठीमागे एक तोफ आहे. अजून फोटो काढून घ्या.
हमारे ग्राउंड इंचार्ज तनवीर मुकारब और असिस्टेंट ग्राउंड इंचार्ज
हा, इकडे क्रिकेटची स्पर्धा सुरू आहे. वाव.
अदनान शेख।
इसवी सन 1737मध्ये पहिले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी उत्तर कोकणातील पोर्तुगीज मुलखावर स्वारी केली. त्यावेळी मराठी सैन्याने शिरगावच्या किल्ल्याला वेढा दिला. डिसेंबर 1737मध्ये पोर्तुगीज सेनापती पेद्रू दमेल यांनी हा वेढा मोडून काढला. त्यावेळी पोर्तुगीज सैन्य सरळ मराठ्यांनी उभारलेल्या मोर्चावरच चालून गेले. काही काळ प्रचंड युद्ध झाले. मराठ्यांची दाणादाण उडाली. युद्धानंतर मृत्युमुखी पडलेल्या मराठ्यांना नेता आले नाही, असे 40 मृतदेह आढळले अशी पोर्तुगीज दप्तरात नोंद आहे. तर मित्रांनो, आता इथे आम्ही एक तोफ पूर्णपणे बघितलेला आहे.
और इन्होंने हल्के से खेल दिया, एक रन तो जरूर मिलेगा।
आता पुढे बघूया अजून काय काय बघण्यासारखं आहे. किल्ला जास्त मोठा नाही, म्हणजे 15-20 मिनिटामध्ये पूर्ण किल्ला फिरून होईल, एवढा छोटा किल्ला आहे.
सूझबूझ के साथ बल्लेबाजी की।
आणि त्याच्या तिकडे समुद्र आहे, तिकडे पण आपण नंतर जाणार आहोत.
एक ओवर मुकम्मल हुई है। पहले ओवर के इख्तिताम पर स्कोर है 9 रन।
आधी पूर्ण आधी किल्ला फिरूया आपण, नंतर जाऊया तिकडे.
पहले ओवर के इख्तिताम पर स्कोर है 9 रन।
हा किल्ला थोडा पडके अवस्थेत होता, नंतर मग थोडं ह्याला दुरुस्ती करून किल्ला थोडा चांगल्या अवस्थेत आता दिसतोय आपल्याला.
बोईसर अभी भी नॉन स्ट्राइक पर ही है, उनको अभी भी बल्लेबाजी करने का मौका नहीं आया हुआ है।
थोडा आता वरती जाऊया आपण.
एक ओवर हो चुकी है, स्कोर है 9 रन। AR superstar Shirgaon का
वाव, काय
एसके वेली मोगरा ने टॉस जीतकर पहले फील्डिंग करने का फैसला लिया है.
व्ह्यू बघ कसला आहे.
एसके वेली के कप्तान प्लीज.
पोर्तुगीज बुरुज आहे आणि याच्या समोरच आल्यावरती आपल्याला इथे भक्कम गोलाकार बुरुज दिसतोय आपल्याला. इथे हा भक्कम गोलाकार बुरुज आहे. इथे भुयारी मार्ग आहे. आतमध्ये पूर्ण बंद झालं वाटते. जाऊया आपण आतमध्ये.
खाली ओपन आहे का?
एवढाच आहे. त्या भुयारी मार्गामध्ये आता आम्ही आलोय. टॉर्च मार जरा बघ. काय नाही ना, काय नाही, काय नाही, एवढाच आहे. इकडे पण काय नाही ना.
काय नाही. आतमध्ये.
मित्रांनो, छोटा भुयारी मार्ग आहे. इथे पुढे आता काय नाही, एवढाच भुयारी मार्ग आहे. आता भुयारी मार्ग पूर्ण आता कंप्लीट केलेला आहे. आता अजून बघूया काय काय बघण्यासारखं आहे. हा किल्ला छोटा असला तरी याचा इतिहास खूप मोठा आहे. म्हणून इतिहास एखाद्या गोष्टी समजून घेण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलो आहे. ह्या किल्ल्यावरती मी वसईला राहतो, म्हणूनच मी आधी हे जवळचे जवळचे किल्ले बघणार आहे. म्हणजे अजून तारापूर किल्ला आहे, वसई किल्ल्यावरती पण अजून गेलो नाही मी. हा शिरगाव किल्ल्याचा मी एक व्लॉग बघितला होता, म्हणून मी इकडे पहिल्यांदा शिरगाव किल्ला निवडला आहे. आता असेच जर का सुट्टी मिळाली तर मी नक्कीच असे किल्ले करण्याचा प्रयत्न करणार आहे, किल्ल्याचे व्लॉग. पोर्तुगीज आणि मराठे यांच्यामध्ये झालेल्या युद्धात प्रतापराव हा मराठ्यांचा सरदार ठार झाला. तथापि अत्यंत जिद्दीने प्रयत्न करून 9 जानेवारी 1739 रोजी मराठ्यांनी हा किल्ला जिंकला. या मुलखातून पोर्तुगीज गेल्यानंतरही मराठ्यांनी हा किल्ला वापरात ठेवला. मराठ्यांनी त्यात काही फेरबदल केले. ईशान्येकडील बुरुजावर एक मेघडंबरी उभारली. महाद्वाराचे स्वरूप बदलले आणि किल्ल्यात एक विहीरही खोदली. इसवी सन 1818मध्ये हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. जवळजवळ आम्ही अर्धा किल्ला फिरलेला आहे. आता आम्ही पुढे जाणार आहोत. पुढे आपल्याला एक चबुतरा दिसतोय, म्हणजे जसं रायगडावरती एक आहे असं म्हणजे घुमटा आकाराचं, तसं एक छोटं जिथे दिसतंय तिथं आता आपण जाऊया. जिथे पण आहे इथे पण आहे.
इथे ही टेहळणीची मुख्य जागा आहे, म्हणजे शत्रूवरती वगैरे नजर ठेवण्यासाठी एक जागा वरती. आता वरती जायला जागा आहे की रे? हां, इकडून आहे. आता वरती जायचं आहे, रस्ता आहे. वाव, अजून वरती
हमारे यहाँ पर
इकडनं बराचसा परिसर दिसतोय आपल्याला.
पर तशरीफ लाए हैं, इस्तेमाल करते हैं, मोहम्मद
थोडी उंचावरती जागा आहे म्हणून आपल्याला बराचसा परिसर दिसतोय.
गेंदबाज है
टेहळणीची ही मुख्य जागा जिथे आलेलो. अजून वरती पायऱ्या दिसतात आम्हाला. आता वरती बघूया अजून वरती काय आहे ते. म्हणजे ही जागा आहे, वरती चढूया थोडा, बघूया. सावकाश आहे, पायऱ्या खूप छोट्या छोट्या आहेत. हा, अब भारी दिख रहा है, भारी दिसतंय भाई. हा, ही सगळ्यात उंचावरचं टोक आहे.
यहाँ पर जो है लगातार विकेट जाने के बाद स्कोर थोड़ा स्लो हो गया।
पूर्ण किल्ला होता त्याच्यावर.
तर मित्रांनो, इथे ही टेहळणीची जागा आहे जिथे आम्ही पूर्ण त्याचे फोटो वगैरे काढले, ते एक्सप्लोर थोडे केलेलं आहे. मग इथून बराचसा परिसर दिसतो आपल्याला आजूबाजूचा.
शुक्रिया अदा करते हैं कि आपकी जानिब से ये
थोडी उंचावर जागा आहे म्हणून आता आपण खाली जाऊया, अजून बघूया काय काय बघणार काय. तिकडे पण आम्हाला जायचंय. डायरेक्ट खाली जायचं, चल डायरेक्ट खाली.
बीसीसी पवई के कप्तान, बीसीसी पवई के कप्तान और
राहिले आहे ना बटन दाखव.
थोड्या छोट्या छोट्या पायऱ्या सावकाश सावकाश उतरायला लागते.
बटन आहे, बटन तुझ्याकडे.
हा बटन माझ्याकडेच आहे.
बीसीसी पवई और
सावकाश.
24 रन। अब आखिरी गेंद में देखा कितना रन ले पाते बल्लेबाज।
मित्रांनो, आता आपल्याला इथे नक्षीपूर्ण दालनांचे अवशेष. आता बघूया आतमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे ते.
मैच के साथ साथ
हे सगळं आता केल्यासारखं वाटतंय,
गाड़ी जा रही है।
किल्ला आहे नवीन.
बांधकाम सगळं आताच आहे. थोडं काय पाहण्यासारखं नाही ते, पण थोडी जागा भारी वाटते. चल वरती जाऊ तिथे,
कुठे आहे रस्ता इथे?
ते वरती चल आहे ना. सावकाश आहे. ह्याला चबुतरा म्हणतात, चबुतरा, चबुतरा.
आम्ही आता बराचसा किल्ला फिरलेला आहे. आता आम्ही इथून खाली जाणार आहोत आणि खाली काहीतरी बघणार, काय म्हणजे खाली काय काय आहे ते बघणार आहोत. अरे इथूनच आहे ना आतमध्ये काय आहे काय? हे बांधकाम आता बांधलेलं आहे ना? सगळं थोडं आता बांधलेलं आहे.
हम तमाम बीच के कप्तान और खिलाड़ियों से गुजारिश करते हैं कि
सिमेंट आता आलेलो सिमेंट आहे.
इथे आपल्याला तुळशी वृंदावन व स्मारक स्थळ असे दिसतंय. ही जुन्या काळातली तुळस आहे, हे तिचं बांधकाम आहे. आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे फोटो आहे. इथे आपल्याला सैनिकी निवासस्थान म्हणजे सैनिकांसाठी राहण्याची इथे जागा आहे. हे बांधकाम आता केलं आहे.
2 रन नहीं, 12 गेंद 40 रन 12 गेंदों में 14 रन जीत के लिए दरकार है।
आणि किल्ल्याची ही मागची बाजू सगळं आहे.
शायद मैच इस रुख जाता है।
हे पॉईंट घेऊ.
तर मित्रांनो, फायनल आम्ही पूर्णपणे किल्ला फिरलेला आहे. आता आम्ही पुढे एक बीच आहे, समोरच्या किल्ल्याच्या समोर एक बीच आहे, शिरगाव बीच म्हणून आहे, तिथे आता आम्ही जाणार आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच या माझ्या यूट्यूब चॅनलवरती किल्ल्यांचे अजून असे ब्लॉग वगैरे टाकणार आहे, तर पाहत राहा, सपोर्ट करा. आता डायरेक्ट आपण तिकडे जाऊया. काय सांग? मंदन. हो, कोणता किल्ला बनवला तो? राजगड. भारी बनवला आहे. तू इथेच राहतो? कितवीला आहेस? आठवीला. भारी भारी, अजून चांगला बनव.
तर मित्रांनो, आता आम्ही शिरगाव बीच इथे आलो आहोत. किल्ला पूर्ण आता एक्सप्लोर करून झालेला आहे. आता आम्ही ते शिरगाव बीच इथे आलो आहोत. बराच ऊन आहे, जाम ऊन आहे, म्हणजे <laughs> इथून जास्त काय आम्ही फिरणार आहोत, फक्त बघण्यासाठी इथं आलेलो आहोत. तिथून डायरेक्ट आता आम्ही घरी जाणार आहोत आता. तर पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, जर का हा ब्लॉग आवडल्यास ह्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर टाटा, बाय बाय.